आज अशा तुम्हाला 3 टिप्स सांगणार आहे ज्यांनी स्वतःला प्रभावीपणे समोरच्या पुढे आपण मांडू शकतो. एक सकारात्मक व्यक्तिमत्वाची गुरुकिल्ली आहे ही. त्यातलं फर्स्ट आहे स्माईल. आपल्या स्माईलमुळे, आपल्या हास्यामुळे आपण समोरच्यावरती एक प्रभाव टाकत असतो. आता स्माईल म्हणजे सतत हसत राहणे, कुठल्याही गोष्टींवरती हसत राहणे असं नाही. आपली स्माईल, आपल्या स्माईलमध्ये एक प्रसन्नता असली पाहिजे. कोणीही कधीही आपल्याशी कन्व्हर्सेशन करताना किंवा संवाद साधताना आपल्या चेहऱ्यावरती एक छान हास्य नेहमी असलं पाहिजे. त्यामुळे समोरच्यालाही छान वाटतं, बोलायला उत्साह येतो आपल्याशी. जर आपण स्माईल न देता एकदम रूडली बिहेवियरमध्ये, त्या मोडमध्ये, त्या फेस स्ट्रक्चरमध्ये राहिलं तर समोरच्यालाही आपल्याशी बोलण्यात इंटरेस्ट वाटत नाही. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, एक छानशी स्माईल ऑलवेज. स्माईल म्हणजे प्रसन्नता. आपल्या चेहऱ्यावरती प्रसन्नता असली पाहिजे. समोरच्याला, दुसऱ्याला किंवा थर्ड पर्सनला आपल्याकडे बघून छान प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळे स्माईल हे खूप इम्पॉर्टंट आहे. सतत आपल्या चेहऱ्यावरती छान प्रसन्नता ठेवता आली पाहिजे. सेकंड म्हणजे वायफळ बडबड करू नका. तुम्ही ऐकलंच असेल की आपण आपल्या बोलण्यातून पूर्ण अख्ख्या जगाला जिंकू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या वायफळ बडबडीतून आपण जगाला आपल्यापासून लांबही करू शकतो. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, जेवढी गरज आहे तेवढंच बोला, जिथे गरज आहे तिथेच बोला. अगदीच नको त्या गोष्टींवर पण तुम्ही बडबड करत राहिलात, वायफळ बडबड करत राहिलात तर कोणालाच ही गोष्ट आवडत नाही किंवा आवडणार नाही. सेल्फ म्हणून पण तुम्ही लक्षात घ्या, जेवढं गरज आहे, जिथे गरज आहे, इम्पॉर्टंट तेवढीच गोष्टी बोला, ज्याने तुमचं व्यक्तिमत्व थोडंसं मॅच्युअर दिसेल. थर्ड म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. लक्षात घ्या, नेहमी लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुमच्या सकारात्मक विचारांवरती अवलंबून असतो. तुम्ही जितकं सकारात्मक विचार करता किंवा तुमचं म्हणणं जे काय आहे किंवा तुमचं जे काही गोष्टी आहेत ते सकारात्मक असल्या पाहिजेत. लोकांना तुमच्याकडे आल्यानंतर एक पॉझिटिव्ह फील आली पाहिजे, ना की एक निगेटिव्ह फील. म्हणजे थोडंसं तुमच्याकडे आलं, तुमच्याकडनं काही सल्ला घ्यायचा असेल किंवा तुमच्याशी काही संवाद साधायचा असेल तर त्यांना एक पॉझिटिव्ह वाईब तुमच्याकडनं ऑलवेज आली पाहिजे. तुमच्या प्रत्येक बोलण्यातून किंवा तुमच्या सल्ला देण्यातून त्याच्यात पॉझिटिव्हनेस असला पाहिजे. त्यामुळे लोकं तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा नेहमीच चेंज होणार आहे. एक पॉझिटिव्हली लोकं तुम्हाला घेणार आहेत. जर तुम्ही निगेटिव्ह बोललात किंवा प्रत्येक वेळेस जर तुम्ही निगेटिव्हच गोष्टी त्यांना सांगत राहिलात तर त्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच चेंज होणार आहे. त्यामुळे तुमच्या विचारात, तुमच्या बोलण्यात आणि तुम्ही सल्ला देण्यात किंवा कुठली गोष्ट सांगण्यात एक सकारात्मक दृष्टिकोन नेहमी असला पाहिजे, ज्याने तुम्हाला लोकांपुढे प्रेझेंट व्हायला और लोकांना तुमच्यापर्यंत यायला खूप सोपं जाईल आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स ऑलवेज येईल. या ज्या 3 टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या फार छोट्या आहेत पण खूपच इफेक्टिव्ह आहेत. सो तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये या जर 3 टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला एक ओव्हरऑल स्वतःमध्ये मॅच्युरिटी अँड पॉझिटिव्ह वाईब्स येतील.